जय हिंद मित्रांनो, सध्या सर्वच मुलांची मैदानी चाचणीची तयारी चालू आहे आणि सोबतच तुम्हाला लेखी परीक्षेची सुद्धा तयारी करायची आहे. नाहीतर मैदानीमध्ये चाचणीमध्ये घ्या 50 पैकी 50 मार्क आणि लेखीमध्ये घ्या 45 मार्क, म्हणजे तुमचं काहीच होणार नाही. तर मित्रांनो लक्षात घ्या, मुलं जे आहेत ते 8-8 10-10 तास सुद्धा अभ्यास करतात, तरीही त्यांचं पेपरचा स्कोर 80च्या वरती जात नाही, 50-60 मार्काचाच जातो. आणि काही विद्यार्थी असे पण आहेत जे फक्त 4 ते 5 तास काम स्टडी करतात आणि त्यांचा स्कोर 80, 90, 95 पर्यंत सुद्धा जातो. असं का होतो? लक्षात घ्या मित्रांनो, तुम्ही किती तास अभ्यास करतायत हे महत्वाचं नाहीये, तर तुम्ही अभ्यास करण्याची तुमची पद्धत कोणती आहे हे महत्वाचं आहे. तुम्ही कशा पद्धतीने अभ्यास करतायत जेणेकरून तुमचा मार्क वाढले पाहिजे. मित्रांनो, पोलीस भरतीचा अभ्यास करणं खूप अवघड पण नाहीये आणि अतिशय सोपा पण नाहीये. आणि जर आपण अवघड विचारात केलं तर खूपच अवघड आहे आणि जर आपण टेक्निकली विचार केला तर अतिशय सोपा सुद्धा आहे. फक्त तुम्हाला अभ्यास काय करायचा आणि कोणकोणत्या गोष्टी करायचं या गोष्टी जर माहित झाल्या ना, मग तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. पहा मित्रांनो, पोलीस भरतीला काही फिक्स घटक आहेत जे तुम्हाला पाठांतर केल्याशिवाय पर्याय नसतो. उदाहरणार्थ जर ठरलं तर पोलीस प्रशासनावरती तुम्हाला 2 प्रश्न फिक्स असतात, पण बाकीच्या मुलांचे अजून पोलीस प्रशासन पाठच झालेलं नाहीये. त्या 2 मार्कासाठी तुम्हाला पोलीस प्रशासन कंपल्सरी पाठच करायचा असतो. त्याच्यानंतर महत्वाच्या नद्या असतात, फक्त ते पाठांतर करायचे असतात. कुठं उगम पावल्या, कुठं वाहते, कोणत्या दिशेला वाहते, किती किलोमीटर वाहते, एवढंच तुम्हाला करायचं आहे. जास्त भारूड भरती करत बसू नका. 10 पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक वाचा, पण परफेक्ट वाचा, तरच तुमचं काम होईल. नाहीतर असे मुलं आहेत, सर पोलीस भरती निघाली, हा पुस्तक घेतो, तो पुस्तक घेतो, तात्या पाटीलचा ठोकळा, के सागरचा हा प्रश्न संच, तो प्रश्न संच. अरे काहीच करायची गरज नाहीये. तुम्ही प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करताय ना, जी प्रश्नपत्रिका सोडवली ना ती डायरेक्ट पूर्ण पाठांतर झाली पाहिजे. त्याच्यातला एक ना एक प्रश्न तुमचा पाठांतर झाला पाहिजे, तेव्हा तुमचा अभ्यास परफेक्ट होतो. लक्षात घ्या मित्रांनो, ही अभ्यास करण्याची पद्धत आहे. जे करताय ते परफेक्ट करा, जास्त करू नका, मोजकेच करा पण परफेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा 101% फायदा होईल. नाहीतर 10 पुस्तकं वाचत बसला आणि तुम्हाला काहीच येणार नाही, मग असं काही करू नका. अभ्यास करण्याची एक पद्धत असते. घाट असेल, घाट आहेत आपले जे काही महत्वाचे महाराष्ट्रातील घाट आहेत ते पूर्णपणे पाठच झाले पाहिजे, त्याच्यावरती तुम्हाला 100% प्रश्न विचारला जाणार आहे. राष्ट्रीय उद्याने पाठच झाला पाहिजे, 6 6 100% प्रश्न विचारला जाणार आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ, त्याच्यानंतर भारताचे मंत्रिमंडळ, या फिक्स प्रश्न आहेत जे तुम्हाला येणारच येणार आहे, ते तुम्हाला पाठच करायचं आहे. पोलीस आयुक्त, पोलीस आयुक्तालय किती आहेत, काय आहे, आणि महत्वाचे जे जे काही चलन संस्था आहेत, मुंबईमधल्या आहेत, पुण्यामधल्या आहेत, नाशिकमधल्या आहेत, नागपूरमधल्या आहेत, या सगळ्या संस्था तुम्ही पाठांतर करायचं. असं पाठांतर करायचं असतं तुम्हाला. आता पाठांतरामध्ये तुमच्या जीकेचे जवळपास 10 ते 20 प्रश्न होऊन जातील आणि तेच तुम्हाला स्कोरिंग देणारा ठेवणार आहे. बाकी बेस प्रश्न तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला विचारला जाणार आहे, त्यात काही इश्यूज नाही. तर मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर अभ्यासाची पद्धत बदला, जे करताय ते परफेक्ट करा, कोणत्याही एकच पुस्तकांचा अभ्यास करा, पण सगळेचे सगळे ते पुस्तकं तुमच्या कोणत्याही पेजवर काय लिहिलंय हे सुद्धा तुमच्या लक्षात असलं पाहिजे, एवढं त्या पुस्तकाचा अभ्यास करा तरच तुमचा फायदा आहे, नाहीतर तुम्ही कितीही करा काहीच उपयोग नाही. बाकी व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये पटापट शेअर करून टाका. आणि हा एक गुड न्यूज तुमच्यासाठी आहे, पोलीस भरतीला आवश्यक पडणारे प्रश्न म्हणजे हे प्रश्न विचारले जाऊ शकतात, असे प्रश्न मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती नेहमीच टाकत असतो. त्यामुळे टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. पटापट टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा त्याचा फायदा होईल आणि फ्रीमध्ये आहे मित्रांनो, करा ना उपयोग. बाकी जर तुम्हाला पोलीस भरतीची परफेक्ट तयारी करायची आहे ना मित्रांनो, ठाण्यामध्ये आपली अकॅडमी आहे, हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे. जास्त विचार करू नका, पैशाकडे बघू नका, आयुष्यभर तुम्हाला पैसा कमवायचा आहे, थोडंसं इन्व्हेस्टमेंट करा आणि पोलीस भरतीची परफेक्ट तयारी करून घ्या, जेणेकरून यावर्षी तुम्हाला वर्दी मिळायलाच पाहिजे. जय हिंद मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.